आपण घेतला पाहिजे.
समाजाला योग्य दिशा देण्याची गरज आहे, ती योग्यता मुच्यात येण्याची गरज आहे. आंबेडकराची प्रतिमा डोक्यावरी घेण्यापेक्षा बाबाचे विचार डोक्यात घेण्याची गरज आहे.
हॅलो, सुंदर असा विषय आपल्या पुढे सादर करत आहोत. धम्म परिषद आयोजित करताना किती कष्ट घ्यावं लागते इथे सर्वांना माहिती आहे. आणि आणि जे चमचेगिरी करणारे लोक आहेत कसा कार्यक्रम होते, काय होते, अनेक कार्य करणारे सुद्धा लोक असतात प्रत्येक गावात. तुमच्या इकडे नाही ना, आमच्या इकडे आहे. मॅडमनं सुंदर असे वंदन गीत आणि जयंती गीत या ठिकाणी सादर केलं. मी सुद्धा नंतर जयंती गीत सादर करणार. आता जयंती गीत आपण जर म्हणलं तर ते जयंती गीत होईल, परंतु याच्यानंतर मी जयंती गीत सादर करणार आहे. मॅडम मुंबईवरून आलेले आहे. ऐकावं मॅडम. बौद्ध उपासक उपासिकांना क्रांतिकारी जय भीम करून मी हात जोडतो. बौद्ध उपासक उपासिकांना क्रांतिकारी जय भीम करून मी हात जोडतो. इथे बुद्धिजीवी समाज आहे, खोटे काय खरे काय त्यांना सारं करतो. वेणी गणेशपूर धम्म मंचावर जयश्रीताई, रातभर तू तिथे आहे आणि मी इथे आहे. बघू आता कोण कोणावर भारी पडतो.
बघू आता कोण कोणावर भारी पडतो.
कारण व्हावे प्रबोधन वाणी, व्हावे प्रबोधन वाणीतून वाणी ही खास आहे आणि पेटवशील क्रांती मशाल ही माझा विश्वास आहे. अरे बुद्ध फुले भीमाचे विचार अनुसर बाई, धम्म प्रचारासाठी जीवनभर तुझा आणि माझा प्रवास आहे.
धम्म प्रचारासाठी तुझा दादाचा
प्रचार
प्रचार आहे.
मी मागच्या महिन्यामध्ये एका मित्राकडे गेलो. खूप दिवस झाले भेट झाली नव्हती. मित्राकडे गेलो आणि मित्राच्या घरी गेल्याच्या नंतर तिथचं चित्र पाहिलं मी. माझा मित्र एका कोणत्यात, त्याची पत्नी एका कोणत्यात बसली होती.
अरे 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 अरे, असं कसं काय? हा, असं कसं?
अरे मी म्हटलं, एवढ्या दिवसानं तुझ्या भेटीला आलो, तुझी पत्नी इथे, तू तिथे त्या कोणत्यात, एकही जण बोलून नाही राहिलं.
हम्म हो,
चाल म्हणे, काही सांगण्यात मजा नाही राजा म्हणे.
हा
आणि म्हणून तो बाहेर घेऊन गेला आणि मला सांगतो, काय सांगतो, कारण अनेक बायांना मेंदू असतो, कोणाला नसतो. आणि म्हणून तो काय सांगतो,
काय सांगतो?
काय राजा म्हणते, काय सांगू मा बायकोची गोष्ट. आणि म्हणून तो काय म्हणतो, ही बाई लई भारी
भारी
अशी नसल कोण्या घरी.
अरे बा,
हो हो हो, क्या बात है, क्या बात.
क्या बात है, क्या बात है प्रशांत. काय सांगतो तो माझा मित्र मला,
काय सांगतो?
कारण बाईशिवाय काहीच होत नाही घरी.
कसं होईल का? जमते तरी का?
बाई भारी पडली का माणूस काहीच करू शकतो.
अरे जमतच नाही तर तो
ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. हा मॅडम क्या बात है. अब आएगा खेल का मजा,
मजा
बंदर कभी छलांग मारना नहीं भूलता.
अरे अजिबात नाही.
ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. ही ला ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. आणि मग रागा रागान नाही जेवली, भांडण झालं म्हणे दोन दोन शब्दाचं एक वस्तू नाही आणली म्हणे.
दोन दोन चार
ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी, अन रागा रागान नाही जेवली. आणि मग अन मले आणा म्हणे, मले आणा म्हणे, मले आणा म्हणे, हातात फेर आणला. कुठून आला तो माणूस फेर आणला होती. अरे फॅशन असावी, आता फॅशनेबलचा जमाना आहे, पण एवढी फॅशन
एवढी नाही पाहिजे, अंगभर होते. एक तर ऊन लय आहे.
गोऱ्या माणसाले ठीक आहे, गोऱ्या माणसाले काही गरज नाही, पण काळ्या माणसाले पाहिजे.
हो हो.
ही बाई लई भारी अशी नसल कोण्या घरी. ही बाई लई भारी ही बाई नाही भारी अशी नसल कोण्या घरी. रागा रागान नाही जेवली. दयाराम भाऊ गान नाही जेवली आणि मले आणा म्हणे.
आता तो फेऱ्यान लावली.
आणा म्हणे आता फेऱ्या लावली. आमचे नरेंद्र भाऊ देशभरतार यांच्याकडून शंभर रुपयाची भेट मिळाली. त्याचप्रमाणे आमचे मोडगरे साहेब यांनी सुद्धा दोनशे रुपयाची.